सर, तुम्ही मला सांगा की एकही नेता चांगला नाहीये तर मी मतदान का करू?
खरी गोष्ट आहे, शंभर टक्के चांगलं कोणीच नाहीये. पण खरंच सांगा मला, कोणच तरी शंभर टक्के चांगलं? तुम्ही तरी आहात, मी तरी आहे? नाही, मलाही माहिती आहे माझ्यामध्येही चार चुका आहेत, सहा चुका आहेत. माणूस आहे म्हणजे चुका होणारच होणार. मग काही जणांच्या पर्पजफुल चुका असतात, काही जणांच्या चुकीनं चुका होतात. बघा ना, तुमच्याकडची माणसं आहेत, शंभर पैकी त्याला मार्क द्या. कुणी चाळीस टक्केवाले येईल, कुणी पन्नास टक्केवाले येईल, कुणी चोपन्न टक्केवाले येईल. तेवढीच लोकं असतील तर त्यातल्या त्यात बरा कोण? चाळीसपेक्षा पन्नासपेक्षा चोपन्न बरा ना, मग त्या चोपन्नला मतदान द्या. शंभर टक्के परफेक्ट कुणी नसणार आहे. पण आज जाऊन तुम्ही जर चांगला कोण आहे तुमच्यातला, ज्याला पर्सेंटेज जास्त आहेत, परीक्षेतले पर्सेंट नाही म्हणत आहेत, तुम्ही काढलेले पर्सेंट, कोण चांगला आहे देशाला, कोण सुरक्षेला चांगला आहे, कोण भविष्यासाठी चांगला आहे, ह्यातनं तुम्ही दिलेले मार्क तुम्ही ठरवा. आणि मग हळूहळू चांगल्या लोकांची यायची चढाओढ चालू होईल आणि एक दिवस तुम्हाला सत्तर ऐंशी नव्वद टक्के कॅपॅबिलिटीची लोकही आपल्या देशाला मिळायला लागतील. म्हणून शंभर टक्के चांगल्याच्या शोधात राहू नका, कधीच मिळणार नाही, कुठंच मिळत नाही. त्यातल्या त्यात जो बरा आहे ना त्याला मतदान करा. जो देशासाठी चांगला आहे, जो समाजासाठी चांगला आहे, त्यातल्या त्यात त्याला मतदान करा.